नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत माळशिरसच्या बैल जुना बैलपोळ्याचं जे मैदान आहे हिंदकेसरी, त्या मैदानामध्ये. आणि पाहू शकता हिंदकेसरी मथुर आज अ, चांगल्या प्रकारे गटपास झालेला आहे माळशिरस मैदानामध्ये. आज आपल्याला राहुलभाई पाटील भेटलेले. राहुलभाई पाटील यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. एकसष्ट फाटी लवकरच येते एक सोळा तारखेला, ते पण हिंदकेसरी एक मैदान आहे. एकसष्ट फाटीचं एक नियोजन कर कशा प्रकारे राहुलभाई पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर अ, मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मथुरचे जर फॅन फॉलोअर्स असेल तर अ, जास्तीत जास्त कमेंट करा. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कधी निघाले होते आज?
रात्रीच निघालोय दीड वाजता.
दीड वाजता. कसं होतं एक नियोजन आज हिंदकेसरी मैदान, चाळीस वर्षाची एक परंपरा आहे हिंदकेसरीची माळशिरसचं.
अ, आधी मैदान त्या साईडला असायचं.
हम्म.
गेल्या टायमाला आपण इथे नंबर केला होता, गुळात राहिलो होतो.
हम्म. हम्म.
आता या साईडला घेतलेलं आहे, पावसामुळे कदाचित घेतला असेल इकडे मैदान. आणि एक भव्यदिव्य सोहळा आपल्या शेतकऱ्याचा खेळ आणि आनंद वाटतो इथे येऊन. त्यांनी मस्त सिस्टम वगैरे चांगली केलेली आहे. खाली पुढे काय झालं आहे, ते पिकअप वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे थोडीशी अडचण येते, दुखापती वगैरे.
हम्म.
बैल पळून आल्यानंतर काही बैल स्पीडचे थांबत नाही, मग ते इद्रे बैल बी असले तर ते स्पीडने पळत राहतात पुढे.
हम्म.
मग ते टेम्पो वगैरे लागली ना, मग ते लागलं बिगलं तर खूप अ, म्हणजे नंतर त्रासदायक होतो. मग त्याच्यामुळे पिकअप वगैरे समोर ठेवलेच नाही पाहिजेत, खुल्ला पटांगण ठेवलं पाहिजे. म्हणजे कुठेही बैल गेले तरी आवरायला जमेल आपल्याला.
अ, एक रोडचं पण काम चालू आहे वाटतं तिथं, काम रोडचं.
डांबरी रस्त्याचा आता मी आलो तर कुठे दिसलं नाही मला.
हम्म. कसं काय होतं एक मग आज मथुरचं नियोजन?
मथुरचं नियोजन जे हिंदकेसरी जोडी आमची होती, अ, ज्या आपल्या पडत्या काळामध्ये आपल्याला अ, रायफल दिला होता त्या बाबांनी, फौजींनी प- आणि पिंटू भाऊच्या अ, म्हणजे यशानेच बोला का त्यांच्या नियोजनाने ही जोडी पळाली होती ना.
हम्म. हम्म.
पुन्हा एकदा बाबा आले पाठीमागच्या मैदानामध्ये का आपण कधी पळायचं, मी बोललो तुम्ही सांगा. तर त्यांनी हा मैदान सुचवला, तर मी बोललो ओके चालेल, कारण की पडत्या काळामध्ये त्यांनी आपल्याला दिला होता ना, आपण पण त्यांच्या शब्दाचा मान ठेवून त्यांना दिला आपण आज.
आता मुंबईला जास्त पाव पाऊस आहे ना,
मुंबईला पाऊस आहे, मुंबईला रेग्युलर पाऊस असतो.
यात्रा वगैरे बंद आहे आता तिकडं आता, म्हणजे जी मैदान वगैरे होतात तिकडच्या.
मैदानाचा विषयच नाहीत पावसाळ्यामध्ये. हे चार महिने विषयच नाही घ्यायचा मैदानाचा कोणीच, कारण की आपली आमच्याकडं काय आहे, कटराचा रान नसतो, आमच्याकडे चिखलाचा रान असतो. जास्तीत जास्ती ल- जरी लाल माती असली तरी ती चिखल माती असते, आणि शेतातली माती असली तरी काळी माती ती पण चिखल असते. त्याच्यामुळे पळायचा काही विषयच येत नाही त्याच्यावर.
आज लांब लांबून फॅन फॉलोअर्स आलेले आहे.
तर काही फॅन फॉलोअरच्या प्रतिक्रिया आज?
त्या प्रतिक्रिया, त्यांचं प्रेम असतो, त्यांचा आशीर्वाद असतो आशीर्वाद असतो. त्या प्रेमापोटी आपण कायम त्यांच्यासोबत निष्ठेने राहतो. मनमिळावाप्रमाणे प्रत्येकाला भेट देऊन त्यांच्याशी थोड्याशा गप्पा जप्पा आपण प्रत्येकाला जेवढा टाईम देता येतो तेवढा देत राहतो.
आम्ही पण आज चाकणवरून आलोय. प्रतीक शेठ आमचे मित्र आहे आणि तुमचे पण खास जोडीदार जवळचे. काय सांगसान प्रतीक शेठबद्दल आज?
काय तो प्रत्येक एक आमचा फॅमिली मेंबर आहे आणि भावासारखे संबंध आहेत. त्याच्यामुळे काय होते, प्रत्येक मैदानामध्ये सगळेच येत असतात. तर त्याचा शिरवळवरनं दादा येत असतो, बंड्या येत असतो, सरपंच येत असतात, प्रत्येकजण येत असतात. सगळ्यांचा प्रेम आहे. आमचा सोन्या आहे, वापस आद्य आहे, समीर भैया, सगळेच पोरं आले. सगळी टीम मोठी आहे आमची ना, एकदम जीवाभावाचे लोक आहेत. त्याच्यामुळे कुठे काय म्हणजे वाटत नाही शर्यतीमध्ये आल्यानंतर चांगलं वाटतं.
काय सांगसान आज बैलगाड्या क्षेत्रातली मैत्री आहे, त्याबद्दल काय सांगसान?
मैत्री बैलगाडा क्षेत्राची काय होतंय, नात्यापासनं हे बैलगाड्या क्षेत्राचे जे संबंध असतात ते खूप उंचावर नेऊन कुठेतरी चांगल्या ठिकाणी आपल्याला ठेवतात.
जवळच आता एक सोळा तारखेचं नवीन मैदान येते, तयारी कशी चालू आहे आता?
तयारी काय असं काय नाही, प्रत्येक टायमाला ज्या मैदानामध्ये आपण जसा पळतो तसाच त्या मैदानामध्ये, खाली त्या मैदानाची खासियत एवढी आहे की त्या मैदानामध्ये आपण एक नंबर केला होता सर असताना, मग ती सरांची आठवण म्हणून सरांच्या नावाने ती गाडी पळणार आहे, मथुर आणि सर्जा, आणि विठ्ठल नाना ड्रायव्हर बसणार आहेत.
हम्म. मथुराने. आणि ते मैदान कसं वाटतंय, म्हणजे ह्या मैदान आणि ते मैदान काही फरक वाटतोय? ते पण आता अकरा तारखेचं आहे, हिंद केसरीचे जुना बैलपोळा म्हणजे एकसठ फाटी. काही फाटीमध्ये काय?
फरक आता प्रत्येक मैदानामध्ये वेगवेगळे फरक असतात. प्रत्येकाच्या फाट्या वेगळ्या वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाचं नियोजन वेगवेगळं असतो.
हम्म.
आज इथे थोड्याशा फाट्या उतरण चढ आहे, थोड्याशा मागे पुढे आहेत. तर आणि त्यांचा मंच, स्टेज वगैरे, बसायला जागा आहे, या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या ठिकाणी बघा, बोटाचे हाताचे पा पाची बोटं सरळ नसतात, कुठेतरी काही ना काही दुय्यम क कमीपणा होतेच. मग त्याच्यामुळे काय या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला सांभाळून घेणंच आहे प्रत्येक बैलगाडा मालकाला. पण आयोजकांनी पण ठरवलं पाहिजे का जास्तीत जास्त जे बैलगाडा मालक इथे पळायला येतात बैल, ते नंदी, त्यांना कुठल्याही प्रकारची म्हणजे पळायला नाही त्रास झाला पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा त्यांना हमी नाही झाली पाहिजे, त्रास नाही झाला पाहिजे, ही काळजी घ्यावी त्यांनी.
भरपूर मैदान आपण बघतो, त्या मैदानामध्ये हिंद केसरीची मैदानं असतात, गर्दीचं प्रमाण जास्त असतं. तर आयोजकांकडून कश काय अपेक्षा राहते? कारण ज्यावेळेस पब्लिकने ज्यावेळेस फाट्या गाड्या लागतात त्यावेळेस कधी कधी त्या गाड्यांना मार बसतो पब्लिकमुळे.
प्रत्येक पब्लिकमुळे गाड्यांना माल मार बसतो.
हां, कधी कधी हां, कारण कधी तोंडावर म्हणा, नाही तर मग म्हणजे प्रचंड प्रमाणात गर्दी असते, बॅरिंग गेट कडेपर्यंत नसतात.
अच्छा, आता बॅरिगेटर तर प्रत्येक मैदानामध्ये तर बघत आलो आहे मी आता सध्याच्या डेटला.
हं.
याच्या आधी व्हायचे, पण काय होते कधी कधी प्रत्येक नंदीचे फॅन फॉलोअर्स खूप जास्त असतात, जास्त प्रमाणात असतात. त्यांना असं वाटतं का मी आज सांगलीवरून आलो आहे, मी आज नाशिकवरून आलो आहे, का अजून कुठून आलो आहे, तर मला कमीत कमी त्याला पलताना एक सेकंदाचा काम असतो, तेवढं तरी मला बघायला भेटला पाहिजे. त्यामुळे ती गर्दी होते. पण प्रत्येकाने स्वतःची काळजी घेऊन जर व्यवस्थित प्रत्येकाने शिस्तबद्ध राहिलं तर कुठे असं वाटत नाही मला आपल्या क्षेत्राला कालबोट लागेल.
अ, सरांच्या नावासाठी एकसठ फाटी मैदानावरती हिंदकेसरी मथुर आणि सर्जा पाळणारच,
हो,
तर काय सांगता ना सरांबद्दल दोन शब्द?
सरांबद्दल सरांबद्दल काय, जी दोस्ती होती ती दोस्ती कायम निष्ठेनेच आपण जपणार आणि प्रत्येक टायमाला आपण दोस्तीमध्ये प्रत्येक टायमाला आपण दुःखाच्या काळामध्ये उभं राहिलेलो आहे आणि आपली मैत्री कायम जपण्याचा प्रयत्न आपण शेवटपर्यंत केलेला आहे आणि करत राहिलो आहे. त्याच्यामुळे सर एक आमच्या आयुष्यामध्ये एक चांगली असती आणि कुठेतरी एक आम्हाला त्याच्यापासून प्रेम मिळणारा ना आधार मिळणारी व्यक्ती होती.
धन्यवाद दादा, चांगली माहिती दिली आणि येणारी जी एकसठ फाटी मैदान आहे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
जय श्रीराम. धन्यवाद.